और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहराजवळ असलेल्या म्हारळ गाव शहर प्रमुख पदी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांनी निलेश देशमुख यांची नेमणूक केली आहे. रविवारी दुपारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उल्हासनगर येथील कार्यालयात पक्षप्रवेशाच्या वेळी ही घोषणा करण्यात आली आहे. म्हारळगावची ग्रामपंचायत ही शिवसेनेच्या ताब्यात आहे. मागील महिन्यात निलेश देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला होता. त्यानंतर म्हारळगावचा राजकारणात शिवसेनेला अधिक ताकद मिळाली होती. त्यानंतर आता थेट निलेश देशमुख यांना शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. हे पद जाहीर झाल्यानंतर म्हारळगावचे उद्योगपती अजित डोंगरे यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे म्हारळगावात शिवसेनेला अधिक बळ मिळालंय. यावेळी महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, अरुण अशान, राजेंद्र सिंग भुल्लर, नंदू म्हात्रे, दत्तू सांगळे, प्रकाश कोंगेरे, अरुण तांबे, सुरजित पंजाबी आदी मान्यवर उपस्थित होते.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिंदे साहेबांचं महाराष्ट्रातील असलेलं काम आणि त्याचप्रमाणे कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं या विभागात असलेलं काम आणि जगभर पसरलेलं त्यांचा कामाचा व्याप यातून मार्ग काढून या कल्याण लोकसभा क्षेत्राचा विकास कसा होईल याकरता ते सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणूनच सातत्याने इतर पक्षातील किंवा सामाजिक समाजसेवक हे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करीत असतात आणि अव्याहतपणे हा ओघ सातत्याने सुरू आहे. शिंदे साहेब आपल्या विभागासाठी विकास करतील हा त्यांचा ठाम विश्वास असल्यामुळेच आज अजित डोंगरे, म्हारळमधील प्रसिद्ध समाजसेवक, यांनीही आज त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि म्हारळमधील कामकाज पाहता काही पदाधिकाऱ्यांवर विशेष नव्याने जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि त्यांची आज पत्र वाटप करण्यात आलेली आहे.
आज म्हारळ शिवसेना शहर शाखेच्या वतीने मला शहर प्रमुख पदाची जबाबदारी आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी दिली. तेव्हापासूनच शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी मी प्रयत्न करतोय. त्याचबरोबर माझे जे सहकारी आहेत, ज्येष्ठ सर्व शिवसैनिक आहेत, यांच्यासोबत मी काम करत असताना आम्ही बऱ्याच वेळा मिटिंग घेतल्या. म्हारळ गावामध्ये पक्ष कसा वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि गोपाल लांडगे साहेब, कल्याण जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये, श्री राजेंद्रजी चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्याचबरोबर आमच्या सरपंच असतील, त्याचबरोबर वाडेकर मॅडम असतील, खरात मॅडम असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही पक्ष वाढवण्यासाठी चांगल्या प्रकारचं उपाययोजना आम्ही करत आहोत आणि त्या प्रयत्नांना नक्कीच आज यश येताना दिसत आहे. म्हारळ गावातील उद्योगपती व म्हारळ गावातील युवकांच्या मनामधील नेता म्हणून ज्यांची ओळख आहे असे अजितजी डोंगरे साहेब हे आज शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश त्यांनी आज शिवसेनेमध्ये केला आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना नक्कीच चांगल्या पद्धतीने चांगल्या जोमामध्ये काम करेल अशी मला शाश्वती वाटते.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.